सांगली इथं रेस्क्यू फोर्सच्या प्रयत्नानं वाचले एकाचे प्राण. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन हद्दीत आगळगाव लंगरपेठ जाणाऱ्या कॅनॉलच्या विहिरीत एक व्यक्ती पडल्याची माहिती सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक यांना मिळाली. त्याच क्षणी घटनास्थळी स्पेशल रेस्क्यू फोर्सची टीम येऊन 3 तासाच्या अथक प्रयत्नानंतर त्या व्यक्तीला पाण्यातून जिवंत बाहेर काढण्यात यश आलं. ही व्यक्ती कॅनॉलच्या पाण्यामध्ये पडल्याची माहिती कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनला स्थानिक नागरिकांनी दिली. ही व्यक्ती दिनांक 10 मार्च 2025 रोजी सायंकाळी 6च्या सुमाराला वाहत्या पाण्याच्या कॅनॉलमध्ये पडल्याची माहिती मिळाली. आज 11 मार्च रोजी दुपारी 2 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत रेस्क्यू ऑपरेशन करून त्या व्यक्तीला वाहत्या पाण्याच्या प्रवाहातून खोल कॅनॉलच्या विहिरीतून बाहेर काढण्यात यश आलं. त्याला पुढील उपचारासाठी कवठे महांकाळ शासकीय रुग्णालयात 108 ॲम्ब्युलन्समधून पाठवण्यात आलं. पाण्यात पडलेल्या व्यक्तीचं नाव गौसपाक दादासू मुलाणी, वय 29, राहणार लंगरपेठ असं असून त्याला स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सागर जाधव, अप्पालाल नदाफ, आकाश कोलप, कृष्णा हेगडे, महेश गव्हाणे, आसिफ मकानदार, समीर मुल्ला, सलीम तांबोळी या जवानांनी वाचवलं. तो व्यक्ती कसा पाण्यात पडला याची चौकशी कवठे महांकाळ पोलीस करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ.
हो चढो. एवढं हे सगळं काढले, याला पॅक बिक करून घेतले. गाइस, बंदा मिल गया, अभी रेस्क्यू किया है हम लोगों ने इसको, हो गया उसका काम.
माझा फरक नाही रे, दुरीचं तुटली तर रांडाची
ओके, मिशन सक्सेसफुल हो गया, तो बंदा बच गया, अभी कोई दिक्कत नहीं है.
बरोबर नाही, हे आहे तर राहते नाही मला कळत. हात नाही, पायाला मार लागलाय म्हणतो.
पायाला पण मार लागलाय, हात आम्ही बघितला मग.
माझा काढू मोबाईल, सगळ्यात जास्त क्लिअरिटी आहे.
नको राहू दे, तुमचा राहू दे, आताच राहू दे.
मोबाईल वॉटरप्रूफ लावला आहे, गेला तर आणते.
गेला तर 6 महिने तिकडे जाईल.
5 200 आहे, 100 काय?
झूम करला ना.
काय गरज आहे?
जरा मागं सरा का सगळेजण.
एक 2 मिनिटं नाही, उडी मारत नाही मी.